आता त्यांचं असं म्हणणं आहे की मी श्रीकांत शिंदेशी बोललो होतो आणि मदत मागितली होती. ह्याचं स्पष्टीकरण श्रीकांत शिंदेंनी दिलं पाहिजे की अशी मदत मागितली होती का, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की डॉक्टर श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत ते माझे मित्रच आहेत आणि आमचे वारंवार बोलणं होत असतं. म्हणजे असं नाही की निवडणुका आणि राजकारण आणि हे वेगळं. मी तर जाहीर व्यासपीठावरून सांगितलंय की मला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी किती मदत केलेली आजपर्यंत. डॉक्टर श्रीकांत शिंदे माझे मित्र आहेत आणि यांची ओळख होण्याच्या आधीपासून जे मित्र आहेत. त्यामुळं मला असं वाटतं की राजकारण वेगळं असतं, मैत्रीचे संबंध वेगळे असतात. राजकारणामध्ये जर मी मदत मदत मागितली असेल तर त्याचं स्पष्टीकरण डॉक्टर श्रीकांत शिंदेनी द्यावं. मी तर त्याचं स्पष्टीकरण देण्याची मला आवश्यकता वाटत नाही. आणि राहिला प्रश्न निवडणुकीचा, तर ही निवडणूक जनतेसमोर आहे, जनता जनार्दन आहे, ते आम्ही तर कायमच मान्य केलेलं आहे. विधानसभेचा पराभव देखील आम्ही त्याच मोठ्या मनाने स्वीकारला होता आणि उद्याच्या नगरपालिकेमध्ये काय होणार ते एकवीस तारखेला कळणारच आहे.
किती जागा आहेत सत्तावीस पैकी नगरसेवक?
आत्ताच्या सत्तावीस पैकी आत्ताच्या सत्तावीस पैकी साधारणतः माझा अंदाज आहे की तेवीस ते चोवीस जागा या आमच्या अतिशय स्पष्टपणे निवडून येताना दिसत आहेत आणि तीन ते पाच जागांवर साधारणतः काटेकी टक्कर ही झालेली आहे. परंतु नगराध्यक्षाच्या बाबतीत मला असं वाटतं की बऱ्यापैकी लोकांनी कौल जो आहे तो संगमनेर सेवा समितीला च्या सिंह या चिन्हाला दिलेला दिसतो आहे.